ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. अंबरनाथ नगरपालिकेच्या भ्रष्ट, नियोजन शून्य व ढिसाळ कारभाराविरोधात भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहराच्या वतीने सोमवारी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून नगरपालिकेपर्यंत भव्य जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. खड्डेमुक्त अंबरनाथ हवा, पथदिवे प्रकाशमय करा, भ्रष्टाचार हटाव, अंबरनाथ बचाव अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी नागरिकांच्या प्राथमिक सुविधा तातडीने उपलब्ध करून देण्याची मागणी केली. मोर्चाचे नेतृत्व भाजप राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, माजी आमदार नरेंद्र पवार, जिल्हाध्यक्ष नंदू परब, विधानसभा संयोजक अभिजित करंजुले पाटील, शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी केले. मुख्याधिकारी पूर्वसूचना देऊनही अनुपस्थित राहिल्याने संतप्त आंदोलनकर्त्यांनी त्यांच्या पुतळ्याला चोप दिला. उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांना निवेदन देत एक महिन्याचे अल्टिमेटम देण्यात आले आहे. भाजपने महिनाभरात खड्डेमुक्त रस्ते, कार्यरत दिवे आणि संबंधित अधिकारी ठेकेदारांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. अन्यथा अधिक तीव्र आंदोलन करून नगरपालिकेला टाळं ठोकण्याचा इशारा देण्यात आलाय. या मोर्चात माजी नगरसेवक, भाजप पदाधिकारी, महिला आघाडी कार्यकर्ते आणि हजारो नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता.
केंद्रात सत्ता आमची आहे, महाराष्ट्रात सत्ता आमची आहे, परंतु अंबरनाथ नगरमध्ये चाललेला जो गोलमाल आहे आणि त्या गोलमालसाठी अंबरनाथमधल्या तिन्ही मंडळातर्फे हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक वर्षापासून, अनेक महिन्यापासून कार्यकर्ते आपले हेलपाटे घालतात. या नगरपालिकेमध्ये अशी वरड आहे की बोगस बिलं काढली जातात, कामं न करता बिलं काढली जातात, जनतेचा पैशाचा गैरवापर केला जातो. अतिशय घाणेरड्या पद्धतीने शौचालय आहेत, करोडो रुपये खर्च केले जातात, पण त्याचा जो फायदा सर्वसामान्य नागरिकाला मिळाला पाहिजे तो मिळत नाही. मी सांगतो मुख्याधिकारी साहेबांनी, मी सांगतो ते शौचालय एक दिवस वापरावं, मी त्यांना 1 लाख रुपये देईल. भाजी मार्केटचा प्रश्न आहे. 1972 साली हे भाजी मार्केट बांधलेलं आहे. साधारणतः 30 ते 35 वर्षामध्ये इमारत ही जीर्ण होती, परंतु आजपर्यंत जवळजवळ 55 वर्ष होऊनसुद्धा ह्या भाजी मार्केटचं पुनर्निर्मिती झालेली नाही. रस्त्यांचा प्रश्न आहे. रस्ते 4 महिन्यापूर्वी डांबरीकरण केलं, आत्ता तिथं खड्डे पडलेत. जर 1 महिना त्यांनी कामं नाही केली तर अभिजित करंजुले सरनी सांगितल्याप्रमाणे या नगरपालिकेला टाळा ठोकू आणि परत या नगरपालिकेत CO दिसणार नाही अशी व्यवस्था आम्ही करू.